हाय हॅलो नमस्कार. आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केली असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि आता आम्ही चाललेलो आहे बारामतीमध्ये आणि आमचं चाललं होतं मूवीचं प्लॅन करायचं. तर पुढे जाऊन काय होतं ते तुम्हाला कळेलच. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता मी मी भाऊ, आनंदी आणि शेठ चाललेलो आहे. आम्ही असे मिळून चौघंजण चाललेलो आहे. त्यानंतर ना आमचा मस्त असा प्रवास सुरू झाला होता. प्रवास म्हणजे काय, डेलीचाच रूट होता तो. आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये सारखं पाहितलं पण असेल. त्यामध्ये आनंदीची आणि तिच्या पप्पाची गाडी चालवायची हे लागली होती. आनंदीला ते गाडी चालवायला शिकवत होते आणि ती आधी लहानपणी छान असं चालवायची असं त्यांचं म्हणणं होतं.
आणि तसं करून आनंदी तिच्या पप्पाकडून गाडी शिकवायचा प्रयत्न करत होते. मी एवढे मोठे झाले तरी मी गाडी चालवायला एवढी घाबरते. आणि असं ना आनंदीला थोडीशी धाडस आहे. ती त्याने म्हणजे तिच्या पप्पावरती म्हणजे शेटवरती गेलेले आहे. आणि मला भीती वाटत होती, ते डायरेक्टली असती झाकझूक गाडी टाईप होत होतं. आणि मला तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि तिचे तेवढे केस पण नाही आहेत, पण ते सारखे दोन हाताने तेरे नाम सलमान सारखा पाठीमागं दोन्ही हाताने सारायचे. त्याच्या मला जास्त कौतुक वाटायचं आणि हसायला येत होतं. चलो कंटिन्यू.
त्यानंतर ना आम्ही थांबलो जेवायला, कारण ना बऱ्याच दिवस झालं नॉनव्हेज काय खाल्लं नव्हतं आणि शेटला सकाळपासून म्हणजे खायची इच्छा झाली होती. त्यामुळे मला काय माहीत नव्हतं बाहेर जेवणाचा बेत आहे म्हणून. तर असं असतं तर मी घरीच बनवलं असतं आणि माझा व्हिडिओ घ्यायला कोणच नसतं, त्यामुळे माझा व्हिडिओ हा मला स्वतःलाच घ्यावा लागतो. आणि पाटील मळा हॉटेल होतं. हॉटेलचं इतकं मस्त हे होतं, म्हणजे इतकं छान वातावरण होतं. मी बोललेच ना, माझा व्हिडिओ मलाच घ्यावा लागतो, तसं मला सेल्फी सोडून माझा व्हिडिओ घ्यावा लागतो. आणि आतमधून पण खरंच खूप छान होतं. त्यानंतर ना मी आनंदीला म्हणले होते माझा व्हिडिओ घे, आणि तिने पहा कसा घेतला आहे. काहीच छान असं जमलं नाही व्हिडिओ घेण्यास. आणि तेवढ्यात पाठीमागं शेट आले. तर चला, आणि आम्ही आत बसलो जेवण करायला, तर भारी होतं. पाटील मळा नावातच हे होतं, मराठी लोकं. सो तिथे सगळे I mean हसूड वगैरे सगळं हे होतं. त्यानंतर आम्ही चिकन तंदूर मागवलं. चिकन तंदूर आमच्या पिल्लूला जास्त खूप आवडतं आणि आम्ही सगळ्यांनी एक एक लेग पीस घेऊन ते स्टार्ट केलं खायला आणि इतकं टेस्टी होतं ना, बापरे. त्यानंतर ना आम्ही दोन मटण थाळी मागवल्या, एक चिकन थाळी मागवली आणि असं करून आम्ही आमच्या जेवणाला सुरुवात केली. जेवण खरंच खूप टेस्टी होतं आणि बऱ्याच दिवसातनं नॉनव्हेजचा स्वाद घेत होतो म्हणून खरंच खूप छान लागत होतं. आणि असं करून आनंदी मी एक एका प्लेटमध्ये होतं आणि दोन सेपरेट घेतले होते आणि आमचा प्लॅन इथेच फसत होता.
तर त्यानंतर ना आम्ही निघालो घरी आणि घरी जायला आम्हाला अंदाज आला होता. साडेनऊचा शो होता, घरी यायला उशीर होईन. आम्ही शो कॅन्सल केला. त्यानंतर ना संजीवनी आईस्क्रीम इथून रबडी घेतली आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर मी काय मला घेतली नव्हती. पिल्लूचं चाललं होतं झोपायचं, पण त्याला काही झोप लागत नव्हती. असं करून आता आम्ही पोचतो आहे आपल्या घरी.
गाईज, आम्ही आलो आहे घरी आणि आमचा मूवीचा प्लॅन हा कॅन्सल झाला, कारण आम्हाला उशीर होणार होता, कारण की साडेनऊचा शो होता आणि त्यामुळे साडेनऊचा शो होता. मग आम्हाला घरी यायला झाल्या असत्या एक आणि मग उद्याचं सगळं कामाचं शेटचं किंवा भाऊचं सगळं कामाचं हे झालं असतं, डिस्टर्ब झालं असतं कामामुळे. त्यामुळे आम्ही फक्त जेवण केलं, शॉपिंग पण नाही काही केली. शांत बस, उद्याच्याला सुट्टी, उद्याच्याला करूया, आता नकोया, आता झोपूया, कारण आता लेट होते. आणि आता मला साडेआठ वाजलेले आहेत घरी यायला, कारण मग आता शेट खालीच थांबलेले आहेत, त्यांच्या काही कामाचं चर्चा चाललेलं आहे, त्यामुळे सकाळ बोलूया आपण त्याच्यावरती, कळलं? ते करू नको, त्याच्यावर मॅडमने दिलं नाही आहे लिहायला. कर. असं करून आजचा आपला आज थोडाच ब्लॉग झाला की शूट करायला काही असं प्रॉपर हे झालं नव्हतं. म्हटलं होतं आज लाईव्ह करावं पूर्ण व्हिडिओ, पण की मोबाईलला माझा चार्ज पण नव्हती, डिस्चार्ज होता मोबाईल, पूर्ण असं चार्जिंग नव्हती. आणि मग काय प्लॅन पण हे झाला, ते म्हणले नको लेट होईन. मग आम्ही ठरवलं, जेवण केलं मस्त असं, बऱ्याच दिवसांनी नॉनव्हेज खाल्लं, असं खवडलं म्हणता गाईस. हो हो. आणि आता मस्त आता आपला मोबाईल वगैरे झोपून जायचं. आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा प्लीज. तर चलो bye bye, take care, thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि आमचं काम होतं एच डी एफ सी बँकमध्ये, तर आम्ही तिथे गेलो आणि एस बी आय बँकमध्ये पण काम होतं. सो नानांचं तिथे काम होतं, आता आमचं इथे काम होतं. तर आनंदी, मी, शेठ सगळेच गेलो होतो आम्ही. आणि असं म्हटलं होतं दुपारचं मूवी बघा, पण ते पण आमचं काय आज पण सक्सेस झालं नाही. हे होते नेक्स्ट मॉर्निंगचे ना. आम्ही आता तिघीजणी गाडीत बसलेलो आहे, आनंदी, मी, नानी. आणि पलीकडे गणपती विसर्जन चाललं होतं, ते आनंदीचं बघायचं चाललं होतं. खिडकी ओपन असल्यामुळे ती खिडकीतून डोकवत होती वरती यायला आणि ऊन इतकं होतं की बाहेर जायला नको वाटत होतं. पण तिचं चाललेलं मी जाऊ का, मी जाऊ का, मी काही तिला जाऊन दिलं नाही, खवळले. आणि येता येतात परत आम्ही निघालो होतो घरी. आता घरी जाणार होतो. रात वाजलेली होती तीन दुपारचे. तर सो इथं टँक मांडलेला होता. प्रत्येक जागेवरती असे छोटे छोटे टँक होते, जेणेकरून गणपती विसर्जन व्हायला मदत व्हावी किंवा प्रदूषण होऊ नये म्हणून. असं आहे हे आपले बारामती. सो बारामतीतून निघताना मी थोडी रील्स शूट केले, पण ते आपल्या इन्स्टा I डीवरती आणखी मी टाकलेलं नाही आहे, पण तिथे लवकरच जाऊन तुम्ही पाहू शकता. तर.
तिथून थोडंसं पुढं मोठ्या चौकात दिसला आम्हाला मोठा गणपती. तिथून दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. पुढे निघाल्यावर मला फ्रेश पेरू दिसले आणि मग पेरू तर माझा फेवरेट आहे, तो घेतलाच पाहिजे, म्हणून मी एक किलो पेरू घेतले.
तर गाईज, त्यानंतर मी बनवलं आल्यानंतर ना बारामतीहून चिकन. आणि आज मला सांगितलं होतं थोडं पातळच बनवायला, त्यामुळे मी काही रस्सा हा घट्ट केला नाही. ज्यांना पातळ हवा आहे तर पातळच बनवलं. इकडे केलेलं आहे बिर्याणी. आणखी माझा कुकर वाजतो आहे, तर त्याची हवा काढली नाही, त्याला कलर ॲड केला नाही. त्यानंतर माझ्या भाकरी टाकायच्या राहिलेल्या आहेत आणि इकडे बनवलेलं आहे मी मस्तपैकी मसाला फ्राय. सो टेस्ट करून बघितलं. त्यानंतर ना खाली आहे मिठाचं पाणी आणि थोडंसं हे आनंदीसाठी ठेवलेलं. ह्यात कलर ॲड करायचं राहिलेलं आहे बिर्याणीमध्ये आणि कोथिंबीर टाकायची. तर मी आता आलेले आहे टेरेसवरती कपडे घेऊन जायला, कारण आज बराच वेळ उन्हात तळलेले आहे आणि माझे कपडे तर खाली पडलेले आहेत. म्हणलं आधी घेऊन जाऊ, मग खाली गेले की जाता तसंच बसतं माणूस. पाणी आणल्याशिवाय मला काही भाकरी करता येणार नाही, त्यामुळे मी आता आनंदीचा अभ्यास पण घ्यायचा राहिलेला आहे. सो तिचा अभ्यास घ्यायचा, तोपर्यंत तिला पण भूक लागेल. आल्या आल्या आम्ही खाल्लं होतं कलिंगड, त्यामुळे आता थोडीशी भूक मरली आहे. पण नॉनव्हेज म्हणल्यावर कुणाला भूक नाही लागणार, मला तर नॉन नॉनव्हेज लवर आहे मी तर. सो त्यामुळे कपडे असे इतके खडखडीत वाळलेत ना, कारण ऊन एवढं पडतंय ना, त्यामुळे ना आता उद्यापासून गॅलरीतच कपडे टाकणार आहे.
जेवण झालं, भांडी झाली, म्हणजे माझं साडेसात वाजताच आवरलं. मी साडेसहाला भाकरी लागली होती, त्यानंतर म्हणजे सॉरी सहाला, साडेसहापर्यंत भाकरी झाली, सातपर्यंत जेवण झालं, साडेसातपर्यंत सगळं काम आवरलं. काम आवरल्यानंतर ना मी नाना दुकानात चालले होते. नानांना म्हणलं माझ्यासाठी छोटे स्प्राईट घेऊन या, मला आवडते, म्हणून मी आता बसलेले आहे स्प्राईट प्यायला आणि ते फार झणझणते. आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.